नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
फुलंब्री येथील देवगिरी साखर कारखाना सुरू करण्याच्या हालचाली वाढल्या असून कारखान्यावरील व्यवसाय हटवून या ठिकाणी प्रशासकीय मंडळ नियुक्त करण्यात आलंय. देवगिरी साखर कारखान्यावर तात्पुरत्या एक वर्षाच्या कालावधीसाठी प्रशासकीय मंडळात कल्याण चव्हाण, नितीन देशमुख आणि योगेश मिसाळ या तिघांची निवड करण्यात आली आहे. फुलंब्री येथील देवगिरी सहकारी साखर कारखाना मागील चौदा वर्षापासून बंद आहे. मागील वर्षी पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत हा कारखाना सुरू करण्याचा मुद्दा चांगलाच गाजला होता. यावेळी भाजप उमेदवार अनुराधा atul chavhan यांनी आपण हा कारखाना चालू करण्यासाठी पाठपुरावा करणार असल्याचं आश्वासन निवडणुकीच्या प्रचारात दिले होते. त्यानंतर अनुराधा चव्हाण या आमदार झाल्यानंतर या प्रश्नाबाबत त्यांनी वरिष्ठ पातळीवर मोठ्या प्रमाणात प्रयत्न करत असल्याचं दिसून आलंय. यातच व्यावसायिक हटवून शासन नियुक्त तीन सदस्यांनी प्रशासकीय मंडळात वर्णी लागल्यानंतर आता हा कारखाना लवकरच सुरू होणार असल्याचं चित्र दिसत आहे. आपण विधानसभा निवडणुकीत देवगिरी कारखाना सुरू करण्याच्या दिलेल्या आश्वासनावर काम करत असून या कारखान्यावर कर्जाचा डोंगर असल्यानं मागील चौदा वर्षापासून हा कारखाना बंद आहे. कारखान्यावर कर्जाचा डोंगर असून कारखाना हा बँकेच्या ताब्यात आहे. त्यामुळे कर्जमुक्त करण्यासाठी हवे हवे ते प्रयत्न प्रशासन स्तरावर सुरू आहेत. हा कारखाना पुन्हा सुरू करून शेतकऱ्यांना गतवैभव प्राप्त करून देणार असल्याचं आमदार अनुराधा चव्हाण यांनी पीजे मराठी न्यूजशी बोलताना सांगितलंय. पीजे मराठी न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी जगदीश बलांडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर.
ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.